जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येत आहे. शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. शिंदे गटाच्या या नेत्यांचे सामूहिक राजीनामे. Eknath shinde जाऊन बसले त्यांच्या मूळ गावी. नेमकं काय कारण समजलं नसलं तरी सामूहिक राजीनाम्याने Eknath shinde हे नाराज असल्याचं दिसत आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर सविस्तर बातमी सुरुवात करूया. गेल्या 1 ते 2 महिन्यापासून जेव्हापासून devendra fadanvis मुख्यमंत्री झाले त्यानंतर युतीमध्ये म्हणजेच ajit pawar, Eknath shinde आणि devendra fadanvis यांच्यामध्ये समन्वय नसल्याचा दिसून आलं. त्या ज्या ज्यावेळी Eknath shinde नाराज होतात त्यावेळी त्यांच्या मूळ गावी म्हणजे दरेगावी साताऱ्यातील तेथे जाऊन बसतात. 2 दिवसापूर्वी palakmantri यादी जाहीर झाली, त्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या अनेक मंत्र्यांना palakmantri पदासाठी जिल्हा भेटला नाही. त्यामध्ये दादा भुसे हे जुने आणि विश्वासू एकनाथ शिंदेंचे होते, मात्र त्यांना palakmantri पद भेटलं नाही. तसेच भरत गोगावले यांना डावलून अदिती तटकरे यांना रायगडचं palakmantri पद दिलं, त्यामुळे तेथील अनेक सामूहिक राजीनामे समोर आले. त्यामध्ये तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख तसेच इतर गावातील सरपंच, उपसरपंच अनेक नेत्यांनी भरत गोगावले यांच्या समर्थनार्थ तसेच नाशिकमधून दादा भुसे यांच्या समर्थनार्थ राजीनामे दिले. त्यामुळे Eknath shinde व्यथित होऊन पुन्हा त्यांच्या दर्या गावी गेले आहेत का अशी चर्चा आहे. palakmantri निवड करताना devendra fadanvis यांनी शिंदे गटाला धक्के दिले आहेत. त्यामध्ये त्यांनी स्वतःच्या भाजपाच्या आणि राष्ट्रवादी ajit pawar यांना चांगलं स्थान देताना शिंदेंना मात्र डावललेलं दिसत आहे. गेल्या अनेक दिवसापासून शिंदे हे मुख्यमंत्री पदावरून नाराज असतानाच आता palakmantri आणि जी मंत्रिपदाची खाती आहे त्यामुळेच ते सुद्धा नाराज आहेत. आणि भाजपाला आता स्वतःची सत्ता टिकवायची असेल तर ajit pawar हे सोबत असले तरी चालतील, त्यामुळे शिंदेंना त्यांनी जास्त महत्त्व न देण्याचा निर्णय घेतला आहे का अशी सुद्धा चर्चा सगळीकडे आहे. त्यामुळे Eknath shinde यांच्या नेत्यांचे राजीनामे दिल्यानंतर आता ते नेते पुढे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे की ते कोणत्या अन्य पक्षात जातात की त्या पदाधिकाऱ्यांना शांत करण्यात शिंदेंना, भरत गोगावलेंना यश मिळतं याकडे लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, Eknath shinde यांची गरज भाजपाला संपली आहे का? त्यामुळेच शिंदेंच्या पक्षावर ते अन्याय करत आहेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.